नमस्कार, तुमचे स्वागत आहे. पीएम अँड सीएमला पदावरून हटवण्याची विधेयक, दोन देशांमध्ये होणार युद्ध. पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या बरखास्तची विधेयक चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समिती जे पी सी वरून विरोधी पक्षांचे राजकारण चांगलंच तापलं आहे. विरोधी पक्ष सतत जे पी सी पासून दूर आहेत. प्रथम तृणमूल काँग्रेसने या समितीला नाटक म्हणत बहिष्कार टाकला. त्यानंतर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष akhilesh yadav यांनी स्पष्ट केले की त्यांचा पक्ष जे पी सी मध्ये सामील होणार नाही. आता आम आदमी पक्षानेही तीच भूमिका स्वीकारली आहे. सध्या टी एम सी, सपा आणि आपच्या या पावलामुळे काँग्रेससाठी अडचणी निर्माण झाल्या आहे, कारण आता विरोधी एकतेच्या नावाखाली त्यांची भूमिका बदलण्यासाठी त्यांच्यावर दबाव वाढला आहे. खरं तर आतापर्यंत काँग्रेस या पॅनलचा भाग बनण्याच्या बाजूने दिसत होती, परंतु टी एम सी नंतर सपा आणि आपच्या या पावलामुळे काँग्रेस हायकमांडलाही अडचणी आणल्या आहे. समोर आलेल्या माहितीनुसार संसदीय समितीच्या कामकाजाचे न्यायालयामध्ये महत्त्व आहे. ते वादग्रस्त विधेयकावर जनमतावर प्रभाव पडतात असे पक्षाचे मत आहे. परंतु बहिष्कारामुळे विरोधी समीकरणे बदलली आहेत. आता काँग्रेसमध्ये प्रश्न उपस्थित केला जात आहे की पक्ष नेतृत्व विरोधी पक्षाच्या एकतेला प्राधान्य देईल की त्यांच्या जुन्या मार्गावर टिकून राहतील. टी एम सी खासदार डेरेक ओ ब्रायन यांनी या जे पी सीला संपूर्ण नाटक म्हटले. त्यांनी विषयाचे बोलताना मोदी सरकार खऱ्या प्रश्नावर लक्ष हटवण्यासाठी जाणून बुजून अशा मुद्द्यांना खतपाणी घालत आहे, असेही त्यांनी यावेळेस म्हटले. ओ ब्रायन म्हणाले की पूर्वी जे पी सीची स्थापना जनतेप्रती प-, जबाबदारी निश्चित करण्यासाठी करण्यात आली होती, परंतु दोन हजार चौदा पासून त्यांचा वापर फक्त राजकीय शस्त्र म्हणून केला जात आहे, असेही ते यावेळेस म्हणाले. बहुतेक विरोधी पक्षाचा असा विश्वास आहे की संसदीय समित्यांच्या कामकाजाचे न्यायालयामध्ये महत्त्व आहे आणि वादग्रस्त कायद्यांवर जनमतावर प्रभाव पडतो. सूत्रांचे म्हणणे आहे की या विचारसरणीमुळे काँग्रेस आतापर्यंत जे पी सीमध्ये सामील होण्याच्या बाजूने आहे, परंतु सपा आणि टी एम सीच्या बहिष्काराने समीकरणे बदलली आहे. आता विरोधी पक्षांचा संयुक्त आवाज कमकुवत होण्याचा धोका आहे आणि काँग्रेसवर विरोधी पक्षांच्या एकतेला प्राधान्य देण्याचा किंवा त्यांच्या जुन्या मार्गावर टिकून राहण्याचा दबाव आहे. वीस ऑगस्ट रोजी लोकसभेत संविधान एकशे तीसवी दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना सुधारणा सादर करण्यात आला आहे. त्यांचा उद्देश असा आहे की जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री तीस दिवसापर्यंत कोठडीत राहिले तर त्यांना पदावरून काढून टाकले जाईल. या विधेयकाचा आढावा घेण्यासाठी स्थापन केलेल्या जे पी सीमध्ये एकवीस लोकसभा आणि दहा राज्यसभा खासदारांचा समावेश आहे.
भारताच्या सीमेलगतच परिसरात एक नवीन वाद तीव्र होताना दिसत आहे. अफगाणिस्तानातील तालिबान आणि शेजारील इराण यांच्यात पाण्यावरून तणाव वाढत आहे. इराण सध्या पाण्याच्या तीव्र संकटाचा सामना करत आहे. नव्वद टक्क्याहून अधिक भाग कोरडा पडण्याच्या उंबरठ्यावर आहे आणि अनेक नद्या जवळपास सुकल्या आहे. अशा परिस्थितीत तालिबानचा दृष्टिकोन तेहरानच्या अडचणी आणखी वाढत आहे. खरे तर तेहरादीनमधील एक प्रमुख इस्लामीने अलीकडेच तालिबानवर आरोप केला आहे की ते जाणीवपूर्वक इराणमध्ये जाणारे पाणी रोखत आहे, जेणेकरून इराणवर दबाव निर्माण करता येईल. या वृत्तपत्राने सरकारला सांगितले की आता फक्त गप्प राहून चालणार नाही, तर राजकीय आणि आर्थिक मार्गाने तालिबानाला प्रयुक्त उत्तर देण्याचं महत्त्व ठरलं आहे. खरा वाद अफगाणिस्तान बांधलेल्या धरणाबाबत आहे. अलीकडेच हेरात प्रांतात पशदान धरण सुरू करण्यात आलेलं आहे. यामुळे इराणमध्ये येणाऱ्या हरिरुद नदीचे पाणी अडवलेले आहे. बांधलेले दोस्ती धरण जवळपास कोरडे पडले. तेच हे धरण आहे जे इराणच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या शहराला महशदला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करते. हा पहिलाच प्रसंग नाही. यापूर्वी हेलमंद नदीवरील कलमखान धरणामुळेही इराणच्या अडचणी वाढल्या होत्या. इराणी मीडियाचा असा विश्वास आहे की तालिबान पाण्याचा एक प्रकार शस्त्रासारखा वापर करत आहे. कधी तेलाच्या बदल्यात पाणीची चर्चा होते, तर कधी या निमित्ताने तालिबानला इराणने त्यांच्या सरकारला मान्यता द्यावी असे वाटते. इराणच्या सध्याच्या सरकारने अलीकडच्या अफगाणिस्तान शर्तीवरून कठोर धोरण अवलंबलं आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत दहा लाखाहून अधिक बेकायदेशीर अफगाणिस्तानाला परत पाठवले गेले. तालिबानला या ह्याला अमानवीय म्हणत आहे, परंतु तेहरानसाठी हे दबावाचे एक हत्यार आहे. तरीही दोन्ही देशांचे संबंध संपूर्णपणे तुटलेले नाहीत. अलीकडेच अशीही बातमी आली की तालिबानने ब्रिटनसाठी काम केलेल्या काही अफगाणाच्या इराणच्या हवाली करण्यास सहमती दर्शवली आहे. म्हणजे पाण्यावरील भांडणाच्या दरम्यानही दोन्ही सरकार आपल्याला हितांसाठी गुपचूप सहकार्य करत आहे. नरेंद्र मोदी पुढे म्हणाले की मला कोणाशी काही घेणदेण नाही आहे. जो माझ्या भारतासोबत, माझ्या महाराष्ट्रासोबत, पुन्हा राज्यासोबत जोही अन्याय करेल मी त्याच्या विरोधात राहील. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.